हो, गाडीची धमकी घ्या, याच्यात पैसे गाडी.
गाडीची पण धरती घ्यायला गाडी घ्या. आलं कसं काय ऐकतं? आलं कसं काय ऐकतं?
अहो, हे खोटं बोल राहिले धडधड.
चला आप याला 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 पोलीस स्टेशनला घ्या भाऊ. हो, याला पोलीस स्टेशनला घ्या. याला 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 घ्या पोलीस स्टेशनला घ्या याला. चला पोलीस स्टेशनला.
हे बघा, त्यांनीच व्हिडिओ व्हायरल केलेले त्यांच्या पेजला. तिथं कुठं पैसे दिसत आहे का, काही दिसतंय का? ते कार्यकर्ता स्लिपा वाटत होता आणि माझी गाडी तर पंचवटी पोलीस स्टेशनला डिपार्टमेंटनेच नेली. त्यामुळे तिथं पैशाचा याचा काही संबंध नाही. हे उगाचच स्वतःचे दुसऱ्याची बदनामी करण्याचा प्रकार चालू आहे. यांनी या मतदारसंघात जे गुंड पाळले ते गुंड अर्धे त्यांच्यावर उलटले आणि अर्धे त्यांच्याबरोबर आहे. त्याचा हा उपद्रव आहे आणि हा सगळा जनतेचा आक्रोश आहे. कारण जनतेला याच्यातनं फार उपद्रव झाले गेल्या 5 वर्षामध्ये. अनेक ठिकाणी लोकांच्या जागांवर कब्जे मारले, त्याला कंपाऊंड केले. हे काही जनतेला माहीत नाही, नवीन थोडी आहे. आणि या ठिकाणी जर असे क्रिमिनल माइंड लोक, जो माझ्या भावाची शेखर ढिकले, समजा त्यांचा लहान भाऊ आहे, माझा भाऊ त्याला सांगत होता की आपण मागच्या वेळेस मी तुमचा प्रचार केला आहे, तो गच्ची धरतो आणि ही ढिकलेंची संस्कृती का? माझ्या भावाला तो म्हणे की तुला नंग करू, मी ढिकलीची अवलाद आहे, तुझ्याकडे बघून घेईल. ही ढिकले आहे का आणि ही संस्कृती का महाराष्ट्राची? म्हणजे ही दादागिरी, त्यांची दादागिरी ही मोडीत निघाली पाहिजे. 50 वर्षापासूनची जी लोकांना दाखवायचं आम्ही खूप सभ्यपणाचा आव आणायचा आणि असभ्यपणाचे सगळे लक्षणं करायचे. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत ह्या अशा लोकांना धडा शिकवल्याशिवाय मी तरी शांत बसणार नाही. कारण हे असे गुंड आणि त्या गुंड परत पोलीस स्टेशनला येऊन त्याच्यावर पण पोलीस निर्णय नसतील घेत तर म्हणून CP ऑफिसला या ठिकाणी गेलो.